हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्व? मजेत ना? मजेतच असायला हवं. तर मी प्राजक्ता स्वागत करते तुम्हा सर्वांचे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी बनवले आहेत 4 प्रकारच्या वेगवेगळ्या खमंग अशा चटण्या, तर त्याचीच रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण तिळाची चटणी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी एक वाटी गावरान तीळ घेतलेले आहेत. ते आपल्याला एका कढईमध्ये गॅसवर मंद आचेवर छान असे भाजून घ्यायचे आहेत. भाजून झाल्यानंतर ते थंड होईपर्यंत इकडे मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, मिरची पावडर आणि मीठ टाकून थोडंसं बारीक करून घ्यायचं आणि त्यानंतर थंड झालेले तीळ आपण टाकून छान अशी पावडर बनवून घेणार आहोत. आणि 2च मिनिटात खमंग अशी आपली तिळाची चटणी समोर रेडी आहे. त्यानंतर आपण बनवणार आहोत जवसची चटणी. तर इथे मी अर्धी वाटी जवस घेतलेले आहेत, ते पण कढईमध्ये मंद आचेवर छान असे तडतड उडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. भाजून झाल्यानंतर एका ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून घ्यायचे. थंड झाल्यानंतर ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये थोडीशी मिरची पावडर आणि मीठ टाकून बारीक करून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये इथे लसूण पण आपण ॲड करू शकतो, पण जास्त काळ टिकण्यासाठी मी ते लसूण नाही टाकलेला. तर ही पण 2 मिनिटात तयार होणारी खमंग अशी जवसची चटणी रेडी आहे. त्यानंतर आपण तिसरी चटणी पाहणार आहोत, ती म्हणजे सोलापुरी स्टाईल शेंगदाणा चटणी. तर इथे मी भाजलेले शेंगदाणे एक वाटी घेतलेले आहेत. त्यामध्ये लसूण, मिरची पावडर, मीठ टाकून किंचित असं तेल टाकलेलं आहे आणि पाण्याचे थोडासा शिंतोडे टाकलेले आहेत. आणि हे मिक्सरच्या भांड्यामध्ये छान असं बारीक झाल्यानंतर तिथे तुम्ही पाहू शकता छान असं चटणी तयार झालेली आहे. तर ती मी एका ताटामध्ये छान मिक्स करून घेतली आणि इथे मी लोखंडी तवा घेतलेला आहे. थोडंसं तेल टाकून तव्यामध्ये मंद आचेवर परतून घेणार आहे. झटपट अशी तोंडाची चव वाढवणारी आपली सोलापुरी स्टाईल शेंगदाणा चटणी रेडी आहे. त्यानंतर आपण 4 नंबरची चटणी शेंगदाणा चटणीच बनवणार आहोत, पण ती हिरव्या मिरचीची बनवणार आहेत. तर इथे मी हिरवी मिरची, लसूण, मीठ मिक्सरच्या भांड्यामध्ये छान असं बारीक करून घेतलं. त्यानंतर एक वाटी भाजलेले शेंगदाणे त्याच्यामध्ये टाकले, थोडंसं तेल आणि थोडंसं पाणी टाकून छान असं बारीक करून घेतलं आणि सेम प्रोसेस लोखंडी तव्यामध्ये तेल टाकून छान परतून घेतलेलं आहे आणि ही पण 2 मिनिटात आपली शेंगदाणा चटणी तयार आहे.
तर अशा प्रकारे 4 प्रकारच्या आपल्या वेगवेगळ्या चटण्या तयार आहेत. तर यापैकी तुम्हाला कोणती चटणी सर्वात जास्त आवडते मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला आजचा व्हिडिओ एवढाच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.